तर सकाळी सकाळी आईंनी ना इकडे कपाट आवरण्यासाठी काढलं होतं. तर कपाट आवरून झालं होतं आईंचं, थोडंसं बाकी होतं तर त्या आवरत होत्या. आणि इकडे ना कपाट सर्व आवरून झाल्यानंतर मग मी व्हिडिओ घेतला. सगळे कपडे त्यांनी व्यवस्थित सारखे लावले होते. आज आहे ना आमच्याकडे पाहुणे आलेले होते, तर त्यांच्या आहे ना मुलाचं लग्न आहे, तर ते मूळ लावण्यासाठी आलेले होते ना. तर मग आईंनी ना हळदी कुंकू लावून लगेच त्यांची ओटी वगैरे भरून दिली, कारण की आमच्याकडे पद्धत आहे, लग्न असलं की मग त्यांना साडी वगैरे देतात. तर ते आले होते लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी ना, तर मग त्यांना आहे ना आईने साडी वगैरे दिली. आमचे रिलेटिव्हच आहे ते. आणि माझी मैत्रीण पूजा आहे ना, तिची मम्मी आहे ती येल्लो साडीवाल्या. तर त्याही त्यांच्याच मुलाचं लग्न आहे, म्हणजे पूजाच्या भावाचं लग्न आहे. तर हाय हॅलो, शुभ दुपार सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता मी तयार झाली आहे. मम्मीकडे येणार रस आंबा आहे, तिकडे चाललेलो आहे. रस आंबा नाही, आंबा रस, <laughs> कारण की ना आमच्याकडे ना सगळे रस आंबाच म्हणतात. पण ताईंना कमेंट आल्या होत्या ना का रस आंबा नाही आंबा रस, तर मी आता आंबा रसच म्हणते. तर अंशू पण रेडी झाली आहे मस्त. तर अंशू पण मस्त मनी बॅग घेऊन मस्त तयारच आहे. तर चला आता आम्ही ना मस्त गाडीवर चाललोय, त्यामुळे गाडीवरचं शूट काय घेता येणार नाहीये. हा, लय सारे पैसे बॅगमध्ये आहे ना. ए आजी बाय करते, चला आजीला म्हणा तुम्ही नंतर या, आम्ही चाललोय. हा, बाय बाय कर ना.
आम्ही कधी येऊ?
आ?
आम्ही कधी येऊ? 11:30 आता कोणतं रातचे का? सकाळचे होऊन गेले. ए, आपले पिशवीतले पैसे सांभाळ बरं का.
हा, बाय कर आजीला.
बाय.
येऊ. आनंद होतोय का काय होतोय? हा?
लवकर या.
हा हा, आता मस्त. आणि पप्पा कार्तिकीन ते बसले. ए मम्मी ते कुठे आहे ग? काय करताय? घरात आहे का? बापरे, ओ बापरे, यांचा तर रस बीस सगळं रेडी झालंय. मी गेले ना तोपर्यंत मम्मीने त्यांचा बाकीचा सगळा स्वयंपाक आवरलेला होता, फक्त रस दळायचा बाकी होता. आणि वहिनी पण आहे ना, मग लहान्या वहिनी त्या पण आवरत होत्या. मम्मी, आंबे कुठून आणले ग? हा का? काय रुपये किलो पडले?
100 रुपये.
आम्ही पण काल 100नेच आणले होते.
120 सांगितले, मग
दिले आणि आंबा खूप छान आहे बरं का.
हा, छान आहे, दिसतोय ना लगेच, पिवळा पिवळा मस्त आहे. नाही काय करताय? आणि तुम्ही चहा पण ठेवलाय का? तुम्हाला माहित होतं का मी येणार आहे असं?
दिसले होते ना, मग तिथून पाहिलं, लगेच ठेवलंय.
हा का? वहिनींनी चहा बी पण ठेवलाय आणि भात टाकताय आता. मम्मी त्यांचा ना स्वयंपाक झालाय, सार पण मस्त तयार झालाय, पोळ्या पण मस्त झाल्याय, मऊ मऊ मस्त. खूप साऱ्या पोळ्या केल्या. त्यांनी घेतला का?
इतक्यात झालंय.
मस्त चहा ठेवलाय. काय सांगा बाबांना? हा.
मारलं का तुला?
कुणी मारलं?
कोणी मारलं?
मारलं तुला?
कोणी मारलं? कोणी पिलू? कोणी?
कोणी? काय म्हटली?
काय म्हणते संस्कृती?
काय म्हटली?
दीदी.
नाव काय आहे तिचं? नाव काय?
काय नाव आहे? काय नाव आहे? दीदी.
अगं, काय म्हटली ती?
समृद्धी. ती काय म्हटली?
काय म्हटली?
मला वाटलं हर जाते. काय गं?
काला चला, मी येते. खड्डे खणले का?
मिस्टर आहे ना आले होते आणि नंतर आहे ना मी स्कूटी आणलेली होती ना, तर माझ्याकडून चावी घेतली होती आणि त्यांना आहे ना थोडं बाहेर जायचं होतं परत सिन्नरला, तर त्यांनी चावी घेऊन ते परत निघाले होते. इकडे ना संस्कृती ताण देत होती ना, तर पप्पांनी ना तिला छोटीशी खोली आहे ना, खोली बाहेर एक छोटी खिडकी आहे, तिथे ना तिला ठेवून दिलं आणि खिडकी बंद केली. त्यानंतर मम्मीने तिला काढलं, तर खूप घाबरली होती ती. हा आहे ना मम्मी त्यांचा स्टोरूम आहे, याच्यात ना वर्षाचं धान्य वगैरे, साखर, किराणा हे सगळं राहतं त्यांचं. आणि ती खूप घाबरली होती, त्याच्यामुळे ना मम्मीने तिला घेऊनच बसली.
मी ना संध्या अक्काकडे आली आहे, मम्मीकडून डायरेक्ट इकडे आली आहे आणि फायनली संध्या अक्काच्या बंगल्याचं आज काम सुरू झालं आहे. खड्डे वगैरे खणले. तर आमच्या फॅमिलीमध्ये ना सगळ्यांनाच संध्या अक्काच्या घर होतं आहे ना, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. आणि फायनली शिवच्या बाप्पांना तर जास्त होते, कारण की संध्या अक्काची परिस्थिती ना पहिल्यापासूनच सर्वसाधारण आहे, त्यामुळे ना त्यांना तर खूप छान वाटतंय. आणि आज आहे ना ते घर पण रिकामा करत आहे, कारण की जुनं घर पाडायचं आहे ना, त्यामुळे. हे बघा, एवढे खड्डे घेतले. आता <laughs> खड्ड्यात जर गेले तर मिस्टर पण काढायला येणार नाही. <laughs> हा, ते म्हणशील जा.
अरे, अख्खं पुढलं घर धुवून काढलं.
मला बोलवायचं ना मग.
का आला?
घर धुवायला का बरं?
भाऊ आहे ना तिथे एवढा.
हा, मग मी सगळ्यांना तेच सांगितलंय की सर्वात जास्त संध्या अक्काचं घर होतंय तर आनंद मिस्टरांना खूप होतोय, कारण की संध्या अक्काने सर्वसाधारण परिस्थितीत भरपूर दिवस काढलेले आहे. साई, सगळेच खड्डे खणले इथं, येऊ कशी काय मी? लय खड्डे आहे, बापरे. थांबा असं. संध्या अक्काचे भांडे बिंडे सगळं धुवून चाललंय का?
हो, आम्ही आता तिकडच्या घरातून इकडं आलोय.
शिफ्ट होत आहे का?
शिफ्ट होतोय.
आणि
माझा भाऊ बघा कसं झाडूनी माझं घर धुतलंय त्याने, पूर्ण आडून धुतलंय.
हा. मग धुतलं पाहिजे, भावाचं कर्तव्य असतं मग.
बहीण एवढी जुन्या घरात आली आहे.
हा. नाही, आता नव्या घरात जाणार आहे वर्षाने, त्यामुळे
जाणार आहे ना.
बंगल्यात राहणार आहे.
मिस्टर सगळे भांडे भांडे पा, भांडे झाडून लावशाल. वगैरे पण टाकले मस्त संध्याताईंनी नव्या, कारण की वर्षभर त्यांना ह्याच घरात राहायचंय ना.
कसं वाटतं घर?
छान वाटतंय, छान. पण आता लवकरच संध्याताई नवीन घरात शिफ्ट होणार आहे. बाहेर पण धुतलंय का? हा, भारी वाटतंय. वास येतोय पण नवीन मातीचा छान.
जुनी घर.
हा, जुन्या पद्धतीचं आहे ना, सांगितलं ना.
एवढा पण भावाने धुतलंय बरं का, असं सांगतो.
अहो मग मी सगळ्यांना व्हिडिओ ऐका ना, व्हिडिओ सुरू केला का सगळ्यांना सांगितलं, सगळ्यात जास्त संध्याताईचं घर होतोय तर आनंद फक्त मिस्टरांना होतोय, <laughs> कारण की त्यांना आमच्या घरापेक्षा तुमचं घर होणं एकदम इम्पॉर्टंट वाटतंय.
आलाय सकाळचा आवरू लागायला.
बाई, प्लॅन आपला जवळ आहे, झोपायला कधी बी टेन्शन नाही, रूम निघाल आपला.
संध्याताई.
त्याची सोय करतोय.
हा.
माझी सोय होणार आहे इथं.
बहिणीची सोय म्हणजे भावाची सोय.
असं आईन ते पण आले, जयाताई, दीदी.
आज काय आहे तुमचं स्पेशल? आज तुम्ही इथं कसे काय?
आम्ही संध्याताईंनी सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवलाय, एवढं कामातून वेळ काढून.
तिच्या मम्मी.
आलं वगैरे टाकून एकदम छान स्पेशल चहा झालाय.
हा, ते ना कधी कधी राग आला का सकाळ.
बहिणी ना आता खूप भांडे घासले. मी माहेराला सांबायला आली तरी पण माझे भांडे घासले.
नाही हो, असं काही नाहीये, तुम्ही खूप कामात होत्या.
मस्त चहा केलाय मी आता.
हा, छान चहा. संध्याताईंचा चहा सगळ्यांना आवडतो. मिस्टर तर रोज लेक्चर देतात सकाळी सकाळी मला, संध्या अक्का सारखा चहा ठेव.
काही दूध नाही देत बरं का आता मी.
हा ना.
पिशवी आणली नाही तर दुधाचा चहा एकच नंबर लागला.
तिकडे सगळे बसले. कूलर, <laughs> कूलरच्या हवा का त्या अंशूच्या तोंडाला काय झालंय? हा.
तोंड तोंड जोडायचं, तोंड तोंड जोडायचं.
सगळ्यांचा चहा पाणी झाला आणि मस्त सगळेजण गप्पा मारत बसले होते. मीही त्यांच्यामध्ये जरा वेळ बसली, पण मला जास्त वेळ काही बसता आलं नाही, कारण की मला आहे ना मम्मीकडे जायचं होतं त्यामुळे.
हा बघा आमचा जिना.
हा जिना आहे संध्याताईंचा जुना.
आपल्या कुळगावात राजना.
ए अंशूला नका घेऊ हा.
थांबा, एक तुम्हाला ना गंमत.
बर, तर इथे काय आहे दीदी?
इथे राजन आहे.
काय आहे?
राजन आहे, राजन. जुने लोक अशी राजन करून ठेवायचे.
गुळ ठेवायचे.
गुळ का याच्यामध्ये?
हा हा, गुळ.
खूप मोठं राजन आहे.
बाईंनी लय दिवस काढले असेल आहे ना?
हो हो हो.
लय दिवस काढले अशा घरामध्ये. त्या जुन्या घराला लय मिस करतील.
हा.
याच्यावर वर चाळण वगैरे आहे ना?
हा, ते जुनं ते झाकण.
झाकण.
हे असं लावून घ्यायचं झाकण याला.
मोडकी चाळण आहे.
हे संध्याताईंचं आहे ना वरचा रूम आहे. वरची माडी, माडी म्हणते याला, माडी.
आणि या इकडं.
इकडे डांगर काढून ठेवले का आता? आताच काढले वाटतं. लसूण वगैरे ठेवलाय.
हा.
आतली खोली.
गुळघर त्याला स्टोर रूम आहे, गुळघर आहे.
बापरे, लय अंधार आहे, मला तर खूप भीती वाटते.
जुन्या काळी याच्यामध्ये गुळ साठवून ठेवायचे.
गुळ?
हो.
पण लय चोपडं चटचटीत आहे एकदम.
मग खोलीला गुळघरच नाव पडलं.
हा का?
हा.
मग इकडं कसा बॅगे वगैरे येऊया.
त्याच्यामध्ये जुने कपडे आपले आत्रे.
हा ना?
जुने कपडे वगैरे, इथं सगळे भांडे वगैरे जुने.
डब्बे.
जुने सगळं संध्याताईंच्या घरात आहे ना खूप जुनं सामान आहे. तर इकडे सगळं त्यांनी ते सामान वगैरे ठेवलेलं आहे आणि सगळं जुनं घर आहे. इकडे बघा कसे खते, त्या खत्यांमध्ये लोणच्याच्या बरण्या वगैरे ठेवलेल्या आहे. तर गुळघर म्हणायचे का बाई याला?
हो, गुळ साठवायचं गुराळाचं.
हा का?
आमचं पहिलं गुळ हे होतं ना.
गुराळ होतं का?
हो.
मग रसाचं गुराळ.
हो. गुळ पगडू नाही म्हणून.
तिसरा मजला इथून सुरू होतो.
बापरे, खूप अंधार आहे.
डेअरिंग बाज मस्त वरती चालली.
अर्चना, एवढं आम्हाला सारवायला लागायचं.
हा ना, तुम्ही त्यावेळेस जेव्हा तुमचं असल तेव्हा लई हे केलं असेल है ना?
हाय घराचा एंड पॉइंट.
एंड पॉइंट म्हणजे पूर्ण शेवटचं तिसरा मजला आहे डायरेक्ट. आपण तिसरा मजला पहिल्या काळी बघा ना कसा राहायचा. इथं काय ठेवायचे बाई तुम्ही?
आड सामान म्हणजे लाकडं लुकडं.
हा ना.
गौऱ्या.
गौऱ्या हा.
आणि इकडे पण आहे ना?
हो.
इकडे भरपूर मोठा आहे हो हा.
हा हा.
इकडे काय होतं मग?
इकडे पण असं सामान राहतं काही पण शेतीचं.
हा का?
सगळं रिकामं केलं ना, खोलायचं म्हणून रिकामं केलं बा असं.
हा, वरचे कौल.
हो.
भरपूर लाकडं निघतील आहे ना याच्यामध्ये?
हो हो हो.
बॅटरी लावूनच उजेड नाही ना इथे, त्यामुळे मग बॅटरी लावूनच सगळे घेतले आणि लाकडं पण भरपूर आहे. तर इकडे ना सगळे खते वगैरे असे मोठे मोठे होते, म्हणजे पहिल्या काळातले घर आहे ना एकदम.
तिकडे खड्डा आहे, तिकडे जाऊ नका अंशू शिवा.
नाही नाही, इथून ते खालच्या घरातून आपण बघितलं होतं ते का हो?
हो, तेच शिडी.
हा, ती शिडी लावून इकडनं पण एंट्री होती.
इकडे रे पोरांनो.
चला शिव सरक.
इकडे वगैरे ठेवले.
शिव.
इकडं.
इथं पण हे होतं धान्य साठव, शेंगा साठवायचं बळद म्हणून.
काय म्हणता?
शेंगा साठवायचं होतं पहिलं बळात.
हा का?
हं. हं, हं. मधी मधी हे. हं, हं.
हे शेंगा साठवायचं होतं ना?
हो हो, बळद म्हणायची पहिले.
बळद.
हो.
<laughs> ए, जुन्या वस्तूंना लय काय काय नावं देत आहे ना बाई, आपल्याला एवढं माहितीच नाही.
हा, बळा गुळघर. येथे गुळाचा राजा नाही का अजून?
कुठं?
हा, बघ या इकडे येतोय.
गुळात.
कोणाच तरी जुना जुना पाळणा दिसतोय तिथं.
हे पण दिला आहे.
थांबा आरुष सारखा.
या इथं राजा नव्हता गुळाचा.
बुजवला वाटतो तो.
हो बस.
बुजवलाय का?
हो हो.
इथं गुळाचा राजन होता.
तो पण बघ.
संध्याताईंच्या घराला लईच खड्डे वगैरे, म्हणजे असं जुन्या काळाचे एकदम जुन्या पद्धतीचं घर आहे.
हं. हं.
बाईंनी म्हणजे ह्या संध्याताईंच्या सासूबाई आहे, यांनी ना खूप दिवस काढले, म्हणजे पूर्ण आयुष्यच त्यांनी या घरात काढलंय. छान. पण मग तेव्हा तुम्ही एवढ्या सगळे एकत्र फॅमिली असेल ना तुमची, मोठी फॅमिली असेल.
हा हा हा, बरोबर. हा, मोठी फॅमिली.
इकडनं मस्त बाहेरचं खिडकी होती,
हो.
खाली अंधारी जाऊ नका, पडशाल.
हवा छान येते.
छान वाटतं ना.
छान वाटतं इकडनं डोंगर वगैरे मस्त आहे.
हा, पाय ना किती डोंगर दिसतो लांब आहे ना.
लहानपणीचं, लहानपणीचं.
ते अर्चना.
चला आता खाली हळूहळू चला रे.
थांबा, पुढे जाऊ द्या, बॅटरी आहे. शिव आदर.
बाईला सवय असेल आहे ना बाई?
होय, अंधारात काही वस्तू,
बाई रात्री, बाई अंधाराची आहे ना वरती भुई वगैरे घ्यायची.
काही या वस्तू आणायला,
पण त्या मानाने बाई अजून भरपूर कडक आहे.
हा, काही वस्तू आणायला तरी आणेल अंधारात.
हा ना,
हा.
अजून वरच रे हे सगळं. तर संध्याताईंचं आहे ना हे सगळं घर पडणार आहे, म्हणजे ते आता पाडणार आहे सगळं घर, कारण की नवीन घराला सुरुवात करणार आहे ना, तर मग त्यांना जागा रिकामी करायची आहे. त्यामुळे काय पिलू, लसूण आहे आपल्याला, खूप लसूण आहे.
मम्मी, लसूण.
चला.
ये बाय, आमचे भांडे इकडे बाय.
खिडक्यांमध्ये जुन्या जुन्या खिडक्यांमध्ये भांडे ठेवलेले आहे सगळे. जुन्या पद्धतीच्या खिडक्या भरपूर मोठ्या होत्या आहे ना.
हा हा
जसं की आता आपण फर्निचर करतो ना त्याच पद्धतीचं आहे सगळं जुनं घर.
हा.
आता नवीन नवीन पद्धतीत आलंय तेच फर्निचर म्हणून तेच.
हे सगळं जुन्या पद्धतीचं फर्निचर आहे.
हा, हे सगळं जुन्या पद्धतीचं फर्निचर आहे. इकडे संध्याताईंचं सगळं आडगाईचं सामान ठेवलेलं आहे. आता हे सगळं रिकामं करावं लागणार आहे त्यांना, कपडे वगैरे. लसूण भरपूर साठवलाय त्यांनी घरामध्ये. <laughs> हा मग आता बरोबर आहे सगळं.
आहे ना बराबर, जाळ्या जुळ्या सगळं दिसत.
पाटाई आमची.
आपण भरपूर लाकडं निघतील बरं का याच्यामध्ये, भरपूर सारे लाकडं निघतील.
चला
चला
चला.
पोरं तर पोरच आहे बाई, माग माग फिरता निसते.
पटपट चला, पटपट पट.
इथून पायऱ्या किती अशा हे दिसत आहे ना, खोल खोल.
हा हा, पण आम्हाला नाही काय वाटत.
असं खाली उतार वाटतो.
तुम्हाला सवय झाली ना, लाकडाच्याच पायऱ्या आहे, भरपूर जुनं काम आहे.
हा हा, अंधारात. हा.
तरी बाई, किती दिवस झाले हो या घराला?
याला ना आता सातवी, आठवी, नववी पिढी असेल.
आठवी नववी पिढी?
हो.
बापरे, म्हणजे वर्ष म्हणायचेच नाही, डायरेक्ट पिढी आठवी नववी.
हा हा. हो हो.
म्हणजे तुमचे सासू सासऱ्यांनी पण भरपूर वापरलं असेल.
हा मग.
बल्बापेक्षा मोठा उजेड पडतो त्याचा.
तुम्ही काय करताय आज इथं? हा,
नको बाळा, माझे कपडे पाय कसे.
मसाले भात, पनीरची भाजी. मी नसताना खाणार आहे तुम्ही. <laughs> आज मला जेवायला आहे, म्हणजे सगळ्यांनाच जेवायला आहे, पण मिस्टरांना काही पनीर पुरण चालत नाही, त्यामुळे त्यांनी संध्या ताईंना काय पण इकडं.
एक बाई, एक गाय आहे, गायच्या बाई आहे.
ए गायच आहे ग, गायच आहे बाई.
आणि बाई पण आहे.
छान आहे ना अंशू, छोटे छोटे मस्त.
त्याला हात लावू नको.
हो, नको ना, का बरं गो?
त्या कुत्र्याने त्या पुढ काय केलं?
आता ना मी संध्याताईंच्या इकडे आली होती, तर आता परत मम्मीकडे चालली आहे.
आई.
थोडा वेळ आली होती, कारण की त्यांनी ना आज त्यांना ना घर शिफ्ट करायचंय, त्यामुळे मग <laughs> खड्डे खड्डे खड्डे, त्यामुळे ना मग आली होती बघायला.
सारं खड्डे खड्डे खड्डे. आम्ही कडाने आलो कडाने.
काय रे, कुठे निघालाय? अय, कुठे निघालाय? कुठं? मुंबईला? ये पटकन फिरून. बापरे, कार्तिकीने तर शेंडा घातले खूप सुंदर. ही कार्तिकी, तुझे शेंडा तर खूप सुंदर आहे का? हा, खूपच सुंदर आहे.
पाहुणे निघालेच होते तर मम्मीने ना तळण्यासाठी तेल तापत ठेवलं आणि मम्मी ना कुरडया वगैरे तळून घेत होती. तर छान अशा ढवळ्या सफेद मस्त कुरडया फुगतात मम्मीच्या पण आणि खायला पण एकदम कुरकुरीत आणि छान लागतात, जशा संध्याताईंच्या लागतात ना तशा.
तर मम्मी त्यांनी ना आज आहे ना हरिदास मामा ते तुम्ही लग्नाचे व्हिडिओ बघितले ना, तर त्यांना आहे ना नवीन जोडपं आहे ना, तर मग त्यांना आहे ना जेवायला सांगितलं आणि सगळ्या फॅमिलीला पण सांगितलं त्यांच्या. मग त्यांच्यासोबत आमच्या घर म्हणजे आई, दादा, मी, मिस्टर सगळ्यांना जेवायला सांगितलं ना, मग आम्ही पण आलोय सगळे आणि पाहुणे पण येत आहे.
तर पाहुणे पण आलेले होते. हे हरिदास मामाचे पप्पा आहे, व्हाईट शर्टवाला हरिदास मामाचा भाऊ आहे आणि रेड शर्टवाला हरिदास मामा आहे. हरिदास मामाचं नाव आहे ना हर्षद आहे, तर तो गायक आहे आणि ही त्याची मिसेस म्हणजे दुहिता मामी आणि ही ना त्यांची मम्मी म्हणजे आजी, ती आमची आजी लागते. दुहिता मामी पण गायिका आहेत.
गरम गरम भजे तर होती इकडं सगळ्यांसाठी.
तुझ्या सासून त्यांना बोलायचं ना.
येते, फोन करते ना. दुहिता मामींनी अंशूसाठी छान असं गिफ्ट आणलंय. अंशू घे ना. अगं अंशूला एवढं सुंदर गिफ्ट भेटलंय. हा, मस्त गरम गरम बटाट्याची भजी इकडे चालू आहे. मम्मीने केली मग अशी भजी आणि आता गरम गरम बटाट्याची भजी करते मी. पण मम्मी म्हणते की टरा टरा फुगत नाही. आता मला कळतच नाही कशी करावा. मम्मीचीच रेसिपी घ्यावं लागणार आहे.
थोडंसं पीठ ठेव त्याच्यावर.
तर इकडे ना सगळे माणसं मुलं जेवण करण्यासाठी बसलेले होते. पप्पा, बाबा आणि दादा ते पण आलेले होते. तर सगळे जेवण करण्यासाठी इकडे बसलेले होते. माझे काका आणि त्यांचा आहे ना तो मोठा मुलगा आहे आणि इकडे आईन ते पण बसलेले होते. आणि गरम गरम छान अशी मस्त कुरकुरीत भजी इकडे झालेली होती.
मिस्टर पण आले, भजे खाल्ले, जेवण काही करायचं नाही. संध्याताईंच्या इथं जेवायला आहे त्यांना. पुरणपोळी खाऊन कंटाळलंय का? बरं, एवढं उशिरा जेवण करतोय, कुठे गेला आता? का बरं? हा का? मोबाईल बघता जेवताना मोबाईल नाही बघू. तुझं बघून दे, तुझी पोर वागल माहिती का तुला? हा.
इकडे मस्त पुरणपोळी, आंब्याचा रस, सार भात, कोरडई भजे असं सगळं वाढलेलं होतं ताटामध्ये.
अर्चनाताई, स्वयंपाक कसा झालेला आहे?
वृषाली वहिनी आणि करण भाऊ कंटिन्यू मध्ये बोलत राहते व्हिडिओच्या.
अर्चनाताई, स्वयंपाक कसा झाला? तुम्हाला आवडलाय का?
तुम्हाला चांगला विचारलं स्वयंपाक कसा झालाय?
अहो, खूप सुंदर झालाय.
तर हे काही सिरियसली नव्हतं. आमचा आहे ना हसी मजाक चालूच असतो. माझा 2 नंबरचा भाऊ आहे ना तो खूप जोकिंग आहे. तर इकडे पण आहे ना सगळेजण मस्त जेवण झाल्यावर बसले होते. तर मला आहे ना आम्हाला लवकर निघायचं होतं.
वहिनी येऊ का आई? चला आता निघतो.
अगं पळत पळत जायचं.
काय पळत जाऊ का?
पळत पळत जायचो.
हा, हरिदास मामाचं असं म्हणणं आहे, मी जेवण केलं ना तर मी पळत झालं पाहिजे सिन्नरला, पण एवढं लांब शक्य नाहीये. हा, इकडून दुईता वहिनी, दुईता मामी आणि इकडून हरिदास मामा. हा. येऊ का?
गाडी काय आणायची ग?
येऊ का पप्पा?
वारे हळूहळू जाऊ का?
हो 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 हो. ओ माझा फोन घ्या आत मिस
मिस्टर यायला जास्त काय झाली.
हा, मिस्टर ना आता गाडीत जाणार आहे आणि मी स्कूटीवर.
तू सकाळी ये म्हणलं.
माझी परी मी घेऊन येते.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हा सगळ्यांना शुभरात्री. Bye bye.